शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान गेला असेल, इथून पुढचाही दिवस आणि सगळे दिवस दत्त महाराजांच्या कृपेने छान जावोत. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल आणि दत्त जयंती स्पेशल असा स्वयंपाक करणार आहोत. आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवर Sarita's kitchen food and ब्लॉग्सवर एकदा फक्त मला सांगा की माझा आवाज व्यवस्थित येतोय का? ओके, तर आवाज व्यवस्थित येतो आहे. तर साधारण एक हा लाईव्ह संपला, मी दोनच मिनटं इथं थांबणार आहे, म्हणजे तुम्हाला ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी त्यांना इन्फॉर्म करते की आपण दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह येतोय आणि त्यामध्ये आपण सगळे मिळून स्वयंपाक करणार आहोत. दत्त महाराजांच्या आवडीची घेवड्याची भाजी, त्याचबरोबर गिरनारच्या मंदिरामध्ये जशी लापशी केली जाते तशी लापशी करणार आहोत. चिंचगुळाची आमटी करणार आहोत जी गोंदावल्याच्या प्रसादामध्ये मिळते. आणि त्याचबरोबर आपण कुरकुरीत अशी बीट आणि कोबीची भजी करतोय. सोबतच आपला बाकीचा स्वयंपाक असणार आहे, जसं की वरण, भात, पोळी इत्यादी. तर अशा प्रकारे आपला संपूर्ण स्वयंपाक असणार आहे. तर मी कालच आपल्या या चॅनलवर लाईव्ह घेतला होता, त्यावेळी सांगितलं होतं की सगळेजण जॉईन करा, आपण सगळे मिळून एकत्र स्वयंपाक करूया. कारण आता गुरुवार आहे, दिवसभर उपवास असेल, संध्याकाळी उपवास सोडला जाईल, तर सगळेजण आत्ता स्वयंपाकाच्या तयारीला लागले असतील. तर मी कालच पोस्ट पण टाकली होती, मेन्यू ठरवून झाला होता की आत्ता जो मी तुम्हाला सांगितलाय, तुम्हाला माहिती नसेल, शक्य असेल तर जेवढे जमतील तेवढे पदार्थ तुम्ही माझ्यासोबत करू शकता. आणि जे जे तयारीमध्ये आहेत ते सुद्धा पटकन आपल्या दुसऱ्या चॅनलवर हा लाईव्ह संपला की दोन मिनिटामध्ये जॉईन करा, मग आपण छान सगळे मिळून हा संपूर्ण स्वयंपाक करूया. तर इकडे मार्गशीर्ष गुरुवाराची माझी पूजा मांडून झालेली आहे. तर अशी साधी सोपी पूजा मी नेहमीच मांडते आणि माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो नाही, पण गोंदावलेकर महाराजांचा फोटो आहे, तो मी इथं सोबत ठेवलेला आहे, कलशासोबत पूजा केली आहे त्याची. आणि पूजा मांडून झाली, आता आपला स्वयंपाक झाला की सगळा नैवेद्य दाखवून मग छान आरती करणार. तर असा आजचा संपूर्ण बेत असणार आहे. तर साधारण आपण एक सव्वा तासामध्ये सगळा स्वयंपाक करणार आहोत. तर तुम्ही पण जॉईन करा. जर तुमचं सामान किंवा भाजीची तयारी नसेल तर हरकत नाही, जेवढं तुमच्याकडे असणार आहे, जसं की गव्हाची लापशी, त्याला गूळ वगैरे लागणार आहे, त्याचबरोबर खोबरं लागतं सुकं किंवा ओलं दोन्हीपैकी. घेवड्याच्या भाजीला तर काहीच लागत नाही, नेहमीचे मसाले लागतात. सुकं खोबरं आणि खसखशीची खसखशीचा कूट आणि दाण्याचा कूट लागतो. आणि चिंचगुळाच्या आमटीला शिजलेली तुरीची डाळ, चिंच, गूळ आणि फोडणीचं साहित्य. साधा सोपा स्वयंपाक आहे. फक्त भज्यांमध्ये आपण बीट आणि कोबीची भजी करतोय. तुमच्याकडे कोबी बीट नसेल तर तुम्ही जसं जमेल तसं करू शकता किंवा त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी करा. शक्य होतील तेवढे पदार्थ आपण सगळे मिळून एकत्र करूया. तर मला वाटतं किती जण आपण झालो, बरेच जण आलेत का, जॉईन झालेले आहेत? ओके.
चॅनलचं नाव विचारतो ते.
तर आपल्या चॅनलचं नाव आहे Sarita's kitchen food and blogs. त्या चॅनलवर जा, सर्च करा Sarita's kitchen food and blogs, visit करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा लाईव्ह संपला की आपण दोन मिनिटामध्ये तिकडचा लाईव्ह स्टार्ट करू, कारण माझी ऑलमोस्ट तयारी झाली आहे. म्हणजे मी डाळ भाताचा कुकर लावून घेतला आणि कणिक तिंबून घेतली, घेवडा निवडून ठेवलेला आहे. आता आपण बाकीचा स्वयंपाक एकत्रच करू, एवढी तयारी मी करून घेतली आहे. चिंचे चिंच पण भिजवून ठेवा आणि गूळ जर लागणार असेल तुम्हाला, चिरलेला नसेल तर चिरून ठेवा. एक दोन मिनिटामध्ये आपण चालू करूया.
तर मला वाटतंय पूजा मांडून झाली आहे, माझी तयारी झाली आहे. दोन मिनिटामध्ये आपण दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह येतोय.